ना दक्षू, झोपायचं, काही खेळायचं नाहीये. सुट्ट्या घेतल्यात ना तेवढा काढीन बाहेर तुझं. ना काय चाललंय? गपचूप झोपा, बस झालेली नाटकी. रविवार रविवार म्हणून अख्खा दिवस गेला.
हे बघ. समोसा.
सोनू चल यार, फॅन बंद कर साईडचा.
एरो मला समोसा आहे.
एका दिवसात तोडलं तरी. चला चल लवकर लवकर
पंकी डमाल.
आत बेडरूम मध्ये चला सगळ्यांनी झोपायला. चल लव, पप्पा येईल, पप्पा पाशी तुझं काय आहे, तू चल.
पप्पा. मम्मी पप्पा.
सांगता का ह्याला जरा तुम्ही? ह्याची पण नाटक आहेत आणि पप्पाची पण नाटक आहेत.
चला आता बाबा जातो झोपायला. आज रविवार, सुट्टीचा दिवस. बघा कसं हुकुमशाहीत चाललाय आमचा. ही बघा, ही आमची जोडी कशी झोपायला गेली लगेच.
काय चाललंय तुमचं? काय चाललंय? लाईट बंद करा. झोपाय सांगते तर झोपत नाही.
रवि- रविवारच्या तिकडे जाऊन देत नाही, कुठं काय करू देत नाही.
मला खेळायचं होतं ना, सगळं पोरं खेळतात आणि मी झोपतोय.
लगेच जेवायचं, नुसतं झोपायचं.
हा, झोपायचं दुपारचं, कुठं जायचं नसतं, काय नसतं. आराम करायला रविवार असतो ना, आराम करायचा असतो. मित्रांमध्ये नाही जायचं, काय नाही करायचं, गप झोपायचं.
असं असते हो कुठं? तुमच्या इथं पण असंच असते का हो? जरा सांगा आम्हाला कमेंट करून. हे बघा, हे असं मागं लागले आता. चला बाय बाय. लाईट घालवतो आणि झोपतो, नाहीतर परत आणि जोरात तमाशा होईल. चला बाय बाय.